तुम्ही या सेशनपर्यंत पोहोचले याचा अर्थ तुमच्या मनामध्ये कुठेतरी तुमचं स्वप्न आहे की आपलं कुठेतरी सिलेक्शन झालं पाहिजे, आपल्या आई वडिलांचं पण काहीतरी स्वप्न आहे ते आपल्याला पूर्ण करायचं आहे. तर आज तुम्हाला मार्गदर्शनाची गरज आहे, तोच मार्गदर्शक म्हणून मी तुमच्यासमोर उभा आहे. तर आज तुम्हाला मी ब्रह्मास्त्र देणार आहे, ज्या ब्रह्मास्त्राच्या मदतीने महाराष्ट्रातील हजारो विद्यार्थ्यांनी आपल्या आयुष्यातला अंधकार दूर केलेला आहे, सोबतच स्वतःचं आणि आपल्या आईवडिलांचं स्वप्न देखील पूर्ण केलेलं आहे. तर आज तोच ब्रह्मास्त्र पुन्हा अधिक शक्तिशाली करून तुमच्यासाठी मी तुमच्याकरता तयार केलेला आहे, तुम्हाला तुम्ही देणार आहे. तर नेमकं त्या ब्रह्मास्त्रामध्ये कोणती अशी शक्ती पुन्हा वाढलेली आहे आणि नेमकी कोणती शक्ती आहे आणि ती शक्ती कशी वापरायची ते सर्व आजच्या सेशनमध्ये आपण डिटेलमध्ये बघणार. म्हणून सर्वांना विनंती आहे की सेशन सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला हे समजायला हवं की जे आपल्याला ब्रह्मास्त्र मिळत आहे त्याच्यामध्ये नेमकी किती शक्ती आहे आणि ते कुठं कुठं आपल्याला वापरता येईल आणि कशा पद्धतीनं वापरता येईल. म्हणजे शस्त्र असलं तर त्याला वापरता पण आलं पाहिजे, तेही सर्वात महत्त्वाचं असतं. तर तुम्हाला सर्वांना माहीत आहे की आपला सिलेबस समुद्रासारखा मोठा आहे, समुद्रासारखा मोठा आहे. तर त्या समुद्रामधनं आपल्याला पाहिजे तेवढा सिलेबस बाहेर काढायचा आहे, तर ते काम माझं आहे आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं तेच माझं मुख्य कार्य आहे. तर आजचं सेशन पूर्ण जो आपला कोर्स आहे विद्युत ब्रह्मास्त्र electrician आणि वायरमनच्या विद्यार्थ्यांकरता देशातील कोणतीही परीक्षा असो ज्यामध्ये टेक्निकल सिलेबस आहे, म्हणजे ज्या परीक्षेचा सिलेबस टेक्निकल आहे त्या सर्व परीक्षेकरता एकदम उपयुक्त असा कोर्स आहे आणि याचा अनुभव महाराष्ट्रातल्या अनेक विद्यार्थ्यांनी घेतला आहे, हजारामध्ये त्यांची संख्या आहे. ठीक आहे, तर आता नेमका हा कुठे चालतो, तर फक्त सर एवढ्याच परीक्षेकरता चालतो का नाही, याच्याही व्यतिरिक्त बऱ्याचशा परीक्षा आहेत जिथे टेक्निकलचा पेपर येतो किंवा टेक्निकल सिलेबस असतो त्याकरता पूर्ण कोर्स हा उपलब्ध असणार. मग बऱ्याच ठिकाणी प्रत्येक नवीन जागा निघाली की नवीन कोर्स तयार होतो, तर त्याची गरज नाही. आपण एक युनिव्हर्सल कोर्स तयार केलेला आहे आणि एक युनिव्हर्सल कोर्स आहे. उदाहरणार्थ समजा महावितरणमध्ये विद्युत सहाय्यक असो, उपकेंद्र सहाय्यक असो, ऑपरेटर असो किंवा पारेषणमध्ये विद्युत सहाय्यक असो, technician 1, technician 2, senior technician किंवा याच्यामधली कोणतीही वॅकन्सी असो किंवा याच्या व्यतिरिक्त कोणतीही वॅकन्सी असो ज्यामध्ये ITI बेसिसवर पेपर आहे, ITI बेसिसवर पेपर आहे आणि ज्या पेपरमध्ये टेक्निकल येणार आहे, ज्या पेपरमध्ये टेक्निकल येणार आहे त्या सर्व परीक्षेकरता आपला हा ब्रह्मास्त्र कामी पडणार आहे. म्हणजे ह्या ब्रह्मास्त्राचा तुम्ही सर्व ठिकाणी वापर करू शकता. म्हणजे एका पर्टिक्युलर परीक्षेकरिता नाही आहे, महाराष्ट्रातल्या किंवा देशातली कोणतीही परीक्षा असो जिथे ITI eligible आहे आणि ITI बेसिसवरती पेपर आहे टेक्निकल, तो सर्व आपल्या या कोर्समध्ये काय होणार आहे, कव्हर होणार. तर मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो एक एक. आता बघा, हा जो कोर्स आहे जर तुम्ही शून्य असाल, म्हणजे तुम्ही ITIमध्ये तुम्हाला रेझिस्टन्स काय आहे तेही माहीत नाही, म्हणजे तुम्ही आजच्या घडीला जर शून्य असाल तर मी 100% तुम्हाला शाश्वती देऊ शकतो की तुम्ही त्या शून्याचे हिरो पण येऊ शकता. म्हणजे झिरोपासनं तुम्ही हिरोपर्यंत जाऊ शकता, एवढी या कोर्समध्ये ॲबिलिटी आहे आणि तुमच्याच बऱ्याच मित्रांनी याचा अनुभव देखील घेतलेला आहे. तर त्याच्यासाठी फक्त मी म्हटल्याने किंवा मी दिल्याने होणार नाही, त्या शक्तीला तुम्हाला ग्रहण पण करता आलं पाहिजे किंवा ग्रहण पण करावं लागेल. कारण की मी फक्त शक्ती दिली म्हणजे तुम्ही शक्तिमान होणार नाही, तुम्हाला त्याच्यासाठी कार्य करावं लागेल आणि ते कार्य केलं की ऑटोमॅटिक तुम्ही झिरोचे काय होणार, हिरो होणार. ठीक आहे. आता नेमका याच्यामध्ये सिलेबस कोणता आहे तेही तुम्हाला सांगून देतो की नेमका याच्यामध्ये अभ्यासक्रम कोणता आहे. जसं इलेक्ट्रिशियन असो किंवा वायरमन, जवळपास आपल्याला 4 पार्टमध्ये आपला सिलेबस डिवाइड केलेला असतो, म्हणजे 4 भाग आहे, मेन 4 भाग आहे. कोणते कोणते मेन 4 भाग आहे? पहिला भाग असतो ज्याच्यामध्ये बेसिक विचारलं जातं किंवा बेसिकचा भाग असतो. बेसिक, आता एक एक चॅप्टरचे नाव वाचून दाखवणं म्हणजे मूर्खपण आहे. आपलं काम असतं की कमीमध्ये जास्त आउटपुट काढायचं, तोच आपला प्रयत्न असतो आणि या इंट्रोडक्शनमध्ये पण तोच आपला प्रयत्न असणार. ठीक आहे. एक भाग असतो बेसिकचा, बेसिकमध्ये असतं. दुसरा जो भाग असतो त्या भागामध्ये मशीन्स असते. काय असते? मशीन्स असते. म्हणजे जो आपला अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमाचे 4 तुकडे केलेले असतात बेसिकली. बेसिक एक, मशीनचा एक पार्ट, मशीनचा एक पार्ट म्हणजे हा दुसरा पार्ट झाला. त्याच्यानंतर असतं इलेक्ट्रिसिटी जनरेशनपासून म्हणजे तयार करण्यापासून, ट्रान्समिट करण्यापासून, डिस्ट्रीब्यूट करण्यापर्यंत आणि त्याचा वापर करणं, वायरिंग करणं, हा सर्व एक असतो तिसरा पार्ट. किती असतो? तिसरा पार्ट. आणि एक चौथा पार्ट आहे, त्या चौथ्या पार्टमध्ये इलेक्ट्रॉनिक्स बेसिसवरती काय येतात प्रश्न. म्हणजे अशा पद्धतीची कोणतीही जर तुम्ही परीक्षा ओपन केली आणि त्याचा जर क्वेश्चन पेपर ओपन केला तर तुम्हाला दिसणार की तुमचा पेपर याच्यामध्येच फिरत आहे, याच्यामध्येच फिरत आहे आणि याच्यामध्येच फिरणार. ठीक आहे. तर हे असे एकूण 30 चॅप्टर आहे आणि या 30 चॅप्टरवरती आता तुम्हाला काय काय मिळणार आणि कसं मिळणार या कोर्समध्ये किंवा या विद्युत ब्रह्मास्त्रमध्ये ते तुम्हाला सांगून देतो. याची सर्वप्रथम त्याची भाषा कोणती असणार तर मराठी प्लस इंग्लिशमध्ये असणार. म्हणजे जेवढा कंटेंट आहे पूर्णच्या पूर्ण कंटेंट मराठी आणि इंग्रजीमध्ये असणार, कारण आपण महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी खास हा कोर्स डिझाईन केलेला आहे, बरोबर आहे. तर मग याच्यामध्ये काय काय, तर इलेक्ट्रिशियन आणि वायरमनसाठी थेरी असणार, त्याचं नावच मास्टर कोर्स आहे आणि सर्व टेक्निकल स्पर्धा परीक्षा करता उपयुक्त आहे. फक्त त्या परीक्षेमध्ये टेक्निकल विचारलं गेलं असलं पाहिजे, तेही ITI बेसिसवरती. ठीक आहे. आता सर्वात पहिले तुम्हाला काय मिळणार, त्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार व्हिडिओ लेक्चर्स. काय मिळणार? Video lectures. फक्त काही ज्या गोष्टी आहेत त्या एकदम कॉन्सन्ट्रेशन ऐकणं तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे. तर व्हिडिओ लेक्चर्स असणार, ते लेक्चर्स तुम्हाला तुमच्या फक्त मोबाईलमध्ये दिसणार. कुठे दिसणार? फक्त मोबाईलमध्ये दिसणार आणि ते पूर्ण व्हिडिओ रेकॉर्डेड फॉर्ममध्ये असणार. कसे असणार? रेकॉर्डेड फॉर्ममध्ये, जिथे ॲनिमेशनची गरज आहे, कलरफुल डायग्राम सर्व व्यवस्थितपणे तुम्हाला तिथे दिलेला आहे. आता रेकॉर्डेडच का बरं? कारण या रेकॉर्डेडचा एक फायदा असतो की तुम्हाला वाटते तेव्हा, वाटते तसं, वाटते तितका अभ्यास करू शकता. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला दिवस 24 तास अभ्यास करायचा आहे, 24 तास तुमच्यासाठी सर्व रेकॉर्डेड मटेरियल अवेलेबल आहे. कारण लाईव्हमध्ये तुम्हाला माहीत आहे तुमच्या वेळेत मी राहू शकत नाही, माझ्या वेळेत तुम्ही राहू शकत नाही आणि लाईव्हमध्ये अर्ध्या तासाच्या टॉपिकला 2 तास लागतात, तो त्याचा लाईव्हचा सर्वात मोठा डिसएडव्हान्टेज. पण आपलं सर्व कसं ठेवतो आपण रेकॉर्डेड, कारण आपल्याला वेळेचं खूप महत्त्व आहे आणि कमी वेळामध्ये आपल्याला जास्त आउटपुट काढायचं. ठीक आहे, तर व्हिडिओ लेक्चर्स मिळणार प्रत्येक टॉपिक, प्रत्येक चॅप्टरमध्ये प्रत्येक टॉपिकनुसार आपल्याला काय मिळणार, व्हिडिओ लेक्चर्स मिळणार. ठीक आहे, हा झाला पहिला विषय. त्याच्यानंतर तुम्हाला मिळणार थेअरीचे नोट्स मिळणार. तेही नोट्स कसे असणार, एकदम कलरफुल आणि शॉर्टकटमध्ये, एकदम त्याच्यामध्ये कचरा कोणताही नसणार, फक्त तुमच्या परीक्षा आधारित जे तुमच्या कामाचं आहे एकदम शॉर्टमध्ये, म्हणजे टेबलच्या फॉर्ममध्ये, एकदम डायग्राम कलरफुल फॉर्ममध्ये, एकदम छोटे छोटे ग्राफ असणार किंवा जे काय असणार एकदम शॉर्टमध्ये, म्हणजे जेणेकरून तुम्हाला मोठे 10 पानं न वाचता एका टेबलमध्ये आपलं काम पुरं झालं पाहिजे, अशा पद्धतीचे ते काय असणार, नोट्स असणार. ते नोट्स पण तुम्हाला मोबाईलमध्ये, कम्प्युटरमध्ये, लॅपटॉपमध्ये ओपन करता येणार, म्हणजे 3 ठिकाणी ओपन करता येणार. आणि हे जे PDF फॉर्ममध्ये असणार ते प्रिंट होणार नाही, त्याला डाउनलोड मोबाईलच्या बाहेर पण काढता येणार नाही, ते सर्वात महत्त्वाचं. ठीक आहे, त्याच्यानंतर पुन्हा मिळणार शॉर्ट नोट्स. आता शॉर्ट नोट्स म्हणजे काय की जसं एकदम एक छोटंसं उदाहरण झालं की ट्रान्सफॉर्मर AC वरती काम करतो फक्त. ठीक आहे, हे काय झालं, एक इम्पॉर्टंट लाईन झाली. तसे सर्व शॉर्ट नोट्स असणार, म्हणजे जसं वन लाईनर असतात इम्पॉर्टंट परीक्षेकरता वन लाईनर, तशा शॉर्ट नोट्स मिळणार प्रत्येक चॅप्टरमध्ये. कुठे मिळणार, प्रत्येक चॅप्टरमध्ये व्यवस्थितमध्ये तुम्हाला मिळणार. पुन्हा शेवटपर्यंत बघत जाल तर तुमच्या लक्षात येईल की नेमकं कशा स्वरूपामध्ये तुम्हाला मिळणार. त्याच्या समोर जर गेलं तर प्रिव्हियस इयरचे PY म्हणजेच काय, प्रिव्हियस इयरचे जवळपास 7000 MCQ तुम्हाला मिळणार, तेही चॅप्टर वाईज, तेही कसे चॅप्टर वाईज, ते चॅप्टरमध्ये पण टॉपिक वाईज असणार, सेपरेट सेपरेट केलेले. मग हे जे PY MCQ, मग PY MCQ मध्ये आणि साध्या MCQ मध्ये सर नेमका फरक काय तेही तुमच्या मनामध्ये येऊ शकतो. तर लक्षात घ्या, साधा MCQ साधे असतात MCQ जे साध्या पद्धतीने आपण काढलेले असतात, पण PY MCQ म्हणजे काय, याच्यापूर्वी देशामध्ये जेवढे काही पेपर झाले आपल्या लेवलचे ITI बेसिसवरती इलेक्ट्रिशियन वायरमनचे, त्या पेपरमध्ये जे विचारले गेलेले प्रश्न आहे ते सर्व आपण याच्यामध्ये इन्क्लूड केलेले आहे आणि ते वाढत जाईल, ते वाढत जाईल, ते कमी होणार नाही, कमी होणार नाही, ती वाढत जाईल. ते सर्व तुम्हाला चॅप्टर वाईज प्रत्येक चॅप्टरमध्ये मिळेल. मग याचा खास फायदा असा असतो प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा की तुम्हाला पेपर काढणारा काय विचार करतो किंवा कुठपर्यंत विचार करू शकतो. कारण बघा, एखादा सिलेबस आहे, प्रत्येक टॉपिकवरती प्रश्न येतो असं बिलकुलच नाही आहे. काही टॉपिक आहे त्याच्यावरतीच प्रश्न विचारला जातो, याचा अर्थ पेपर काढणारा तसाच विचार करतो आणि त्याच पद्धतीने हे काढला जातो, पेपरचा प्रश्न काढला जातो. ते आपल्याला याच्यातनं समजायला सोपं जाते. ते क्वेश्चन बँक असणार, त्याच्यामध्ये प्रत्येक कंटेंट तुम्हाला सांगितलं मी मराठी आणि इंग्रजीमध्ये कंपल्सरी आहे, फक्त शिकवणं आपलं टोटली मराठीमध्ये आहे, शिकवणं टोटली मराठीमध्ये, नोट्स वगैरे सर्व दोन भाषेमध्ये आहे. आता त्याच्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांना न्यूमेरिकलची अडचण जाते. न्यूमेरिकल म्हणजे काय, गणितीय प्रश्न असतात. जसं एखादी मोटरचं दिलेलं असतं तुम्हाला डाटा एवढ्या स्पीडनी फिरताय किंवा एवढी फ्रिक्वेन्सी आहे, मग त्याचा स्पीड काढा, स्लिप काढा, अशा पद्धतीचे न्यूमेरिकल असतात, त्याला न्यूमेरिकल म्हटलं जातं. त्याचे काय असणार, स्पेशल व्हिडिओ लेक्चर्स असणार. काय असणार, स्पेशल व्हिडिओ लेक्चर्स असणार. ते प्रत्येक चॅप्टरचे वेगळे वेगळे असणार त्याच चॅप्टरमध्ये. आता एखादा चॅप्टर आहे की त्याच्यामध्ये न्यूमेरिकल येतच नाही, त्याच्यामध्ये नसणार, पण ज्या चॅप्टरमध्ये न्यूमेरिकल विचारले जाऊ शकते त्या त्या चॅप्टरमध्ये तुम्हाला न्यूमेरिकलची फोल्डरच दिसणार. त्या फोल्डरमध्ये गेले की तुम्हाला न्यूमेरिकल बरोबर कशा पद्धतीने सोडवता येईल ते सर्व एकदम व्यवस्थितपणे तुम्हाला समजायला येणार. तुम्ही व्यवस्थितपणे, कारण की प्रत्येक परीक्षेमध्ये जवळपास 5 ते 10% न्यूमेरिकल तुम्हाला दिसतात म्हणजे दिसतातच. म्हणजे उदाहरणार्थ जर 100 प्रश्न असणार तर त्याच्यात 5 ते 8 किंवा 10पर्यंत न्यूमेरिकल तुम्हाला दिसतातच. म्हणजे कमीत कमी 5 प्रश्न समजा 100रातले जरी म्हटलं तरी ते सुद्धा आपल्यासाठी एकदम इम्पॉर्टंट असतात, कारण आपल्याला नॉर्मलच्या वरती राहायचं आहे. मग नॉर्मलच्या वरती राहायचं आहे तर मग तुम्हाला न्यूमेरिकल पण आले पाहिजे. ते सर्वात महत्त्वाचं, नेमकं कसं टॅकल करायचं ते न्यूमेरिकलला ते सर्व या लेक्चरमध्ये तुम्हाला समजायला येईल. त्याच्यानंतर आता जे MCQ आहे त्या MCQमध्ये काही इम्पॉर्टंट MCQ असतात, कन्फ्युजिंग MCQ असतात आणि एकदम गरजेचे असतात. त्या सर्व MCQचे आपण काय करणार, स्पष्टीकरण. आता इथं काही आकडा नाही आहे. जेव्हा जेव्हा मला इम्पॉर्टंट जे जे प्रश्न वाटतील त्याचं स्पेशल MCQचं लेक्चर असणार. त्या MCQच्या लेक्चरमध्ये तेही प्रत्येक चॅप्टर वाईज काय असणार, लेक्चर असणार. तर प्रत्येक चॅप्टरमध्ये गेले की तुम्हाला त्याचे MCQचं स्पष्टीकरण दिसणार, ते अपडेट होत राहील, ते अपडेट होत राहील, ते थांबणार नाही. म्हणजे एवढंच झालं की थांबलं असं नाही, ते अपडेट होत राहील निरंतर, जोपर्यंत तुम्ही त्या कोर्समध्ये तोपर्यंत तुम्हाला तो अपडेट दिसत राहील. ठीक आहे, तर ते काय असणार, व्हिडिओ फॉर्ममध्ये असणार, म्हणजे ते स्पष्टीकरण पण व्हिडिओ असणार आणि ते एकदम व्यवस्थित एकदम म्हणजे तुम्हाला समजायला ना की नेमकं MCQ कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचे आणि कशा पद्धतीने त्याच्याकडे बघायचं. ठीक आहे, त्याच्यानंतर पुन्हा आपलं संपलं नाही, एकदम ब्रह्मास्त्र म्हणजे एकदमच मोठा ब्रह्मास्त्र आहे आपला. पुन्हा प्रत्येक चॅप्टरमध्ये कुठेच मिळणार नाही असं, प्रत्येक चॅप्टरमध्ये तुम्हाला अनलिमिटेड टेस्ट मिळणार, अनलिमिटेड प्रत्येक चॅप्टरमध्ये. म्हणजे तुम्ही ज्या चॅप्टरमध्ये जाल त्या चॅप्टरमध्ये गेले की सर्वात खाली तुम्हाला मॉक टेस्ट दिसणार, त्या चॅप्टरचा तुमचा अभ्यास किती झाला आहे ते सर्व कुठनं माहिती होणार. बघा, टेस्ट सर्वात इम्पॉर्टंट आहे. जे विद्यार्थी तुमचे मित्र असणार, जे कुठेतरी लागलेले आहेत त्यांना विचारा की टेस्ट किती महत्त्वाची आहे. तर म्हणून आपण टेस्ट खूप साऱ्या अवेलेबल करून देतो. तर जी टेस्ट असणार प्रत्येक चॅप्टरमध्ये वेगळी वेगळी, तर ती टेस्ट कशी असणार, अनलिमिटेड. प्रत्येक वेळेस तुम्ही टेस्ट दिली की ते प्रश्न बदलत जातील आणि नवीन नवीन प्रश्न येत जातील आणि तुम्ही त्याची टेस्ट देऊ शकता अनलिमिटेड वेळा, त्याची लिमिट नाही, किती दिवस देत राहा जोपर्यंत तुमची व्हॅलिडिटी आहे तोपर्यंत. हां, आणि ते टेस्ट तुम्ही मोबाईलमध्ये पण देऊ शकता, लॅपटॉप कम्प्युटरमध्ये पण ती टेस्ट देऊ शकता. ठीक आहे, फक्त लॅपटॉपची लिंक लागली तर इन्स्टिट्यूटला कॉल करून किंवा मेसेज करून ती लिंक मागवून घ्यायची लॅपटॉप आणि कम्प्युटर करता. त्याच्यानंतर आता तुम्ही अभ्यास तर करताय, नोट्स वाचत आहे, सर्व करताय, टेस्ट देताय, सर्व केलं, पण तुमचा अभ्यास किती चाललेला आहे ते मला चेक करायचं राहतं. आणि ते चेक करण्याची मशीन एकच आहे जगामध्ये, अभ्यास किती झाला ती मशीन म्हणजे फक्त टेस्ट आहे. तर मग मी काय करणार आहे की दर रविवारी म्हणजे दर दुसऱ्या आणि चौथ्या रविवारी एक रिव्हिजन टेस्ट घेईल. काय घेईन, एक रिव्हिजन टेस्ट घेईल. ते कोर्समध्येच असणार, कोर्समध्ये तुम्हाला दिसेलच. आता रविवार म्हणजे काय, हा तुमचा संडे आहे, तर पहिला संडे, दुसरा संडे, तिसरा, चौथा आणि पाचवा, तारीख कितीही राहू शकते, तारीख बांधलेली नाही आहे. तर तुमचा जो दुसरा आहे, दुसरा रविवार आणि चौथा रविवार, तारीख कोणती पण राहू शकते. त्या दोन रविवारी काय होणार, टेस्ट होणार सकाळी 9 वाजता सुरू, सकाळी 9 वाजता सुरू, आणि त्याचा तुम्हाला सिलेबस दिला जाईल किंवा सांगितलं जाईल की नेमकं कोणत्या चॅप्टरवरती तुमची टेस्ट आहे. ठीक आहे, तुम्ही जसं जसं समोर जात जाल ते मी चॅप्टर ॲड करत जाईल, ती मला सिलेबस ठरवायचा आहे तर मी ठरवणार. आता तुम्ही असं होऊ शकते कधी की तुम्ही आत्ता जस्ट जॉईन झाले आहे आणि तिकडे 10-15 चॅप्टरची टेस्ट आहे, काय हरकत नाही, देऊन द्यायची, अभ्यास करत मागून मागून यायचं. काही पहिल्याच दिवशी काही सर्व काही सक्सेसफुल नसतं, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, आणि या टेस्टचं काय होणार, एक्सप्लेनेशन होणार. काय होणार, एक्सप्लेनेशन होणार, तेही व्हिडिओ एक्सप्लेनेशन होणार लाईव्हमध्ये. ठीक आहे, आता ते यूट्यूबवरती करायचं, कुठे करायचं, यूट्यूबवरती. 25-25 प्रश्न असतील, 25 प्रश्न असतील तर दर आपण रविवारी, दर रविवारी म्हणजे दर दुसऱ्या आणि चौथ्या रविवारी आपली टेस्ट असणार 25 प्रश्नांची. म्हणजे तुम्हाला समजणार की महाराष्ट्रामध्ये आपली रँक किती आहे, तिथे रँक पण मी डिस्प्ले करणार की नेमकं तुम्ही महाराष्ट्रात कोणत्या लेवलला पोहोचले. तर ही झाली तुमची एक रिव्हिजन टेस्ट, तेही तुम्हाला कशी असणार, मोफतच असणार. कशी असणार, मोफत म्हणजे कोर्समध्येच. ठीक आहे, आता सर ठीक आहे, हे सर्व तर ठीक आहे, पण आता कधी सर होऊ शकते की रेल्वे ALPची वॅकन्सी येऊ शकते, मग आम्हाला त्याची टेस्ट वेगळी लागते, DRDOला त्याचा बघा सिलेबस कुठलाच बदलत नाही, फक्त आणि फक्त काय बदलतं तर परीक्षा पॅटर्न बदलतं. काय बदलतं, परीक्षा पॅटर्न. कुठं 50 प्रश्न असतात, कुठे 100 प्रश्न असतात, कुठे 80 प्रश्न असतात. सिलेबस जशाच तसा राहतो. तुम्ही 10 वर्षापूर्वी जरी गेले तरी ट्रान्सफॉर्मर तोच होता, त्याचे इक्वेशन तेच होते, त्याचे फॉर्म्युले तेच होते, त्याची थेरी तेच होती. आज जरी बघितलं तरी तेच असणार आणि पुढच्या 10 वर्षामध्ये जरी झाले तरी ट्रान्सफॉर्मरचा अभ्यास जो होता तोच राहणार आहे, त्याच्यामध्ये काही वेगळं होणार नाही. जो लॉस पहिले होत होता तो लॉस आत्ता पण होणार आहे. ACवर चालत असतात, आताही तो ACवरतीच चालणार, याच्यामध्ये काही बदल होणार नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांना कन्फ्युजन असतं की जर सिलेबस वेगळा नाही, सिलेबस सर्वांचा सारखा, फक्त पेपर पॅटर्न बदलतो, कोणामध्ये रिझनिंग ॲड होतं, कोणामध्ये मॅथ ॲड होतं, असं वेगळं वेगळं ॲड होतं. तर जेव्हा केव्हा म्हणजे कोणतीही समजा आपल्या ॲपवरती उदाहरणार्थ समजा वितरणचं घेतलं, वितरणचं विद्युत सहाय्यकचं घेतलं किंवा उपकेंद्र सहाय्यक किंवा ऑपरेटर म्हणू आपण, यांची जर व्हॅकन्सी आली, त्यांची जर टेस्ट आपण लॉन्च केली ॲपमध्ये तर ते टेस्ट तुम्हाला काय असणार, फ्री असणार. समजा महापारेषणची समजा वॅकन्सी आली, टेक्निशियन 1, टेक्निशियन 2, कोणती विद्युत सहाय्यक आली, त्याची जर आपण टेस्ट लॉन्च केली तर तेही तुम्हाला फ्री असणार. DRDOची वॅकन्सी आली, जर आपण टेस्ट लॉन्च केली तर तेही तुम्हाला काय असणार, फ्री असणार. म्हणजे तुमच्या टेक्निकलची कोणतीही जर मी टेस्ट लॉन्च केली तर त्या टेक्निकलची कोणतीही टेस्ट तुमच्यासाठी काय असणार, फ्रीमध्ये असणार, मोफत असणार. ते तुमच्या कोर्समध्येच इन्क्लूड केलेलं असणार. म्हणजे कुठे मोफत, तुमच्या विद्युत ब्रह्मास्त्रमध्ये. कधीपर्यंत व्हॅलिडिटी असणार, जोपर्यंत तुमच्या कोर्सची व्हॅलिडिटी आहे तोपर्यंत. म्हणजे आता जर तुम्ही बघितलं तर फक्त आपल्या ब्रह्मास्त्रमध्ये फक्त लेक्चर्स आहे अशातला भाग नाही, फक्त नोट्स आहे अशातला भाग नाही, एवढा सारा कंटेंट फ्री आहे. पुन्हा याच्यामध्ये जर मी ॲड केलं असतं एवढाच नाही आहे, याच्या व्यतिरिक्त बऱ्याचशा गोष्टी आहे ज्या याच्यामध्ये मी ॲड केलेलं नाही आहे, कारण जागा पुरली नसती, एवढा सारा कंटेंट आपण इथे प्रोव्हाइड करत आहोत. आणि खरंच जर तुम्ही माझ्या पावलावर पावलं जर टाकत आले तर तुम्हाला सक्सेसपासनं कोणीही वाचवू शकत नाही किंवा कोणीही तुम्हाला दूर ठेवू शकत नाही. ठीक आहे, तर हे सर्व कंटेंट आहे तुमच्या कशामध्ये, विद्युत ब्रह्मास्त्र. म्हणजे पहिलेपेक्षाही आपण काय केलं, याला शक्तिशाली केला आहे. पहिलेपेक्षा कसा केला आहे, शक्तिशाली. फक्त तुम्हाला त्या ब्रह्मास्त्राला वापरता आला पाहिजे, ते सर्वात महत्त्वाचं आहे, कारण वापरायचं तुम्हालाच आहे. आता नेमका तो कंटेंट तुम्हाला कसा मिळेल, कशा स्वरूपामध्ये मिळेल, तर जसं तुम्ही कोर्समध्ये गेले, त्याच्या कंटेंटमध्ये गेले की तुम्हाला अशा फोल्डर्स दिसतील, चॅप्टर 1, चॅप्टर 2 म्हणजे 1 2 3 4 चॅप्टरचे नावं दिसतील, त्याच्यासमोर लिहिलेलं असणार. जसं उदाहरणार्थ समजा 10वा चॅप्टर ट्रान्सफॉर्मर आहे, काय 10वा चॅप्टर ट्रान्सफॉर्मर आहे, तर जसं तुम्ही त्या फोल्डरवरती तुम्हाला फोल्डर दिसणार पिवळ्या रंगाची, त्याच्यावरती तुम्ही जसं क्लिक केलं, क्लिक केल्याबरोबर तुम्हाला त्याचा आतमधला कंटेंट दिसणार. आता हे जे मी सांगणार आहे ना, असं प्रत्येक चॅप्टरमध्ये तुम्ही कोणत्याही चॅप्टरवरती तुम्ही टिक करा, कोणत्याही चॅप्टरवरती तुम्ही ओपन करा, कंटेंट तुम्हाला असाच आतमध्ये दिसणार. फक्त मी आता उदाहरणासाठी तुम्हाला सांगत आहे की नेमकं जर तुम्ही ट्रान्सफॉर्मरवरती क्लिक केलं तर नेमकं तुम्हाला काय दिसणार ते व्यवस्थित पण सांगतो, म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन व्हायला नको. काय काय दिसणार, कोणताही जरी तुम्ही चॅप्टर ओपन केला पहिले त्याच्या टॉपिकप्रमाणे काय दिसणार, व्हिडिओज दिसणार. आता ते टॉपिक चॅप्टरवर डिपेंड करते, तो चॅप्टर किती मोठा आहे, त्याच्यामध्ये किती टॉपिक आहे त्याच्यावर डिपेंड करते की याच्यामध्ये किती तुमचे टॉपिक व्हिडिओ असणार. आणि आपण मिक्स नाही केला, कोणता सेशन तुम्हाला 1 तासाच्या वर दिसणार नाही, 1 तासाच्या आतच पूर्ण लेक्चर आहे. म्हणजे असं नाही की 5-10 तासाचं लेक्चर आहे अशातला बिलकुल भाग नाही. व्यवस्थितपणे पूर्ण विचारपूर्वक एकदम संशोधन करून सेशन पूर्ण तयार केलेले आहे आणि पूर्ण कंटेंट पण त्याच पद्धतीचं तुम्हाला तयार करून दिलेलं आहे. ठीक आहे, पहिले तुम्हाला टॉपिक वाईज तुम्हाला व्हिडिओ मिळतील, त्याच्यानंतर नोट्स मिळतील, याच टॉपिकचे ते कलरफुल असतात, डायग्राम कलरफुल, टेबल फॉर्ममध्ये एकदम शॉर्टकटमध्ये, एकदम शॉर्टमध्ये जे तुम्हाला अभ्यास करायला एकदम सोपं जाईल. पुन्हा त्याच्या खाली जर आले तर तुम्हाला PDF दिसणार, कशाची, शॉर्ट रिव्हिजन नोट्स दिसणार. काय तर रिव्हिजन नोट्स, त्याला मी म्हटलं वन लाईनर, तुम्हाला म्हटलं लाईन लाईनमध्ये इम्पॉर्टंट पॉईंट लिहिलेले असणार. ठीक आहे, फक्त कोणतीच PDF download होत नाही, प्रिंट नाही होत, एवढं फक्त लक्षात ठेवायचं. सर्व काही आपण पारदर्शकपणे सांगत असतो, लपवायचं काम नाही किंवा कोणतीच गोष्ट लपून राहणार नाही, जे आहे ते एकदम पारदर्शक पाण्यासारखं असणार. ठीक आहे, आता त्याच्यानंतर प्रिव्हियस इयरचे जे क्वेश्चन आहे, जे क्वेश्चन बँक असणार त्याच्या खाली, तेही PDFच्या फॉर्ममध्ये. ठीक आहे, त्याच्या खाली जर आले तर IMP जे MCQ आहे एक्सप्लेनेशन तेही दिसणार. म्हणजे हे सर्व कुठचं दाखवत आहे मी, फक्त एका ट्रान्सफॉर्मर चॅप्टरचं. तुम्ही जर मशीनमध्ये जाल सेम दिसणार, तुम्ही बेसिकमध्ये जाल सेम दिसणार, प्रत्येक ठिकाणी गेले तर तुम्हाला काय दिसणार आहे, सर्व सेम दिसणार. फक्त जे न्यूमेरिकल आहे, ज्या चॅप्टरमध्ये न्यूमेरिकल विचारले जाते त्याच चॅप्टरमध्ये न्यूमेरिकल दिसणार, अन्यथा न्यूमेरिकलची फोल्डर दिसणार नाही. ठीक आहे, त्याच्या खाली जर आले तर न्यूमेरिकलचे व्हिडिओ दिसणार, म्हणजे फोल्डर आहे, म्हणजे तुम्ही याच्यावरती क्लिक केलं की याच्यामध्ये त्या MCQचं एक्सप्लेनेशन दिसणार, तुम्ही याच्यामध्ये गेलं तर तुम्हाला न्यूमेरिकलचं एक्सप्लेनेशन दिसणार आणि त्याच्या खाली सर्वात खाली अनलिमिटेड टेस्ट दिसणार, ते प्रत्येक चॅप्टरमध्ये अनलिमिटेड. याच्याशिवाय तुम्ही हे समजू शकत नाही नेमका मी एवढा अभ्यास केला तर माझा अभ्यास किती झाला आहे. ते टेस्टशिवाय दुसरी कुठलीही जगामध्ये मशीन नाही आहे, कोणीच सांगू शकत नाही. मला जरी सांगायचं असलं तरी मला म्हणावं लागेल की तू टेस्ट दे, तेव्हाच मला समजणार की नेमका तुझा अभ्यास किती झाला. तरी सर्वात मोठी बाब आहे की अनलिमिटेड टेस्ट चॅप्टर वाईज, त्याच्यामध्ये अनलिमिटेड MCQ आहे. जेवढे MCQ आम्ही ॲड करत जाईल तेवढे MCQ तुम्हाला नवीन नवीन दिसत जाईल प्रत्येक टेस्टला. ते सर्वात खास गोष्ट आहे आपल्या याच्यातली. ठीक आहे, मग याच्या व्यतिरिक्त ॲडिशनल काय की बऱ्याच विद्यार्थ्यांचा नेटवर्कचा प्रॉब्लेम असतो, बरेच विद्यार्थी आपले खेड्यातले आहे, मग नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, मग सर सेशन कसे बघायचे, व्हिडिओ कसे बघायचे, सर्वात अडचणीचा पार्ट असतो. तर आपल्या ॲपमध्ये फॅसिलिटी आहे की तुम्ही काय करू शकता, ऑफलाईन डाउनलोड करू शकता. काय करू शकता, ऑफलाईन डाउनलोड करू शकता. याचा अर्थ काय की तुम्ही जेव्हा नेटवर्क आहे त्या ठिकाणावरती डाउनलोड करायचं आणि तुम्ही तुमचा जिथं नेटवर्क खूप लूज आहे तिथे जायचं, फक्त इंटरनेट सुरू ठेवायचं, तुम्हाला डाटा लागणार नाही. डाउनलोडच्या फोल्डरमध्ये जायचं, पुन्हा जाऊन तुम्ही काय करू शकता, ते आपलं तुम्ही कंटेंट बघू शकता विदाऊट इंटरनेट खर्च करता. म्हणजे फक्त छोटासा इंटरनेट लागणार, एक मेसेज सेंड करायला जेवढा लागतो तेवढा, जर तुम्ही ऑफलाईन डाउनलोड करून ठेवलं तर. आणि डाउनलोड करताना एका वेळेस एकच व्हिडिओ डाउनलोड करायचा, सर्व कंटेंट तुम्ही डाउनलोड करून ठेवू शकता. ठीक आहे, ऑफलाईनमध्ये तुम्ही बघू शकता, फक्त ॲप ओपन करताना तुम्हाला नेट सुरू करावं लागतं, तेवढी खूप म्हणजे त्याच्यासाठी खूप गरज असते. त्याच्यानंतर पुन्हा एवढं सर्व झालं सर, अडचणी येऊ शकते, बिलकुल मान्य आहे, अडचणी येऊ शकते. जर अडचणीला अभ्यासाची असू शकते की अभ्यासाच्या बाहेरची असू शकते, टेक्निकल असू शकते, ॲपमधली कुठलीही अडचण आली, जर तुम्ही ॲपमध्ये गेले तर ॲपमध्ये चाट नावाचा ऑप्शन आहे, खाली चाट नावाचा ऑप्शन आहे, त्या चाटमध्ये तुम्हाला माझा फोटो दिसणार, म्हणजे तुम्ही तिथनं मला वैयक्तिक मेसेज करू शकता, डायरेक्ट माझ्याशी संपर्क करू शकता ॲपमधनंच. ठीक आहे, याच्या व्यतिरिक्त आता हा जो आपला विद्युत ब्रह्मास्त्र याचा एक स्पेशल व्हॉट्सअप ग्रुप असणार. काय असणार? स्पेशल व्हॉट्सअप ग्रुप, आणि तो अभ्यासाच्या डिस्कशनचा ग्रुप असणार. काय असणार? अभ्यासाच्या डिस्कशनचा ग्रुप असणार. त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सर्वात महत्त्वाचा नियम असा आहे की कोणीच त्याच्यामध्ये गुड मॉर्निंग नाही, गुड नाईट नाही, कोणाचा वाढदिवस नाही, कोणता सण नाही, फक्त आणि फक्त अभ्यास. जर तुम्ही अभ्यासाच्या व्यतिरिक्त एक जरी मेसेज केला तर सरळ तुम्ही ग्रुपच्या बाहेर जाल, त्यानंतर तुम्हाला त्या ग्रुपमध्ये पुन्हा परत घेतलं जाणार नाही, एवढं बिलकुल लक्षामध्ये ठेवायचं. तर ग्रुप स्ट्रिक्टली फक्त अभ्यासाचे मेसेज रात्रभर करा, दिवसभर करा, त्याच्यासाठी काही नियम नाही आहे, पण फक्त या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये अभ्यास आणि अभ्यास असला पाहिजे. ग्रुप असणार तो स्पेशल विद्युत ब्रह्मास्त्राचा, जे विद्यार्थी या कोर्समध्ये जॉईंट आहे त्यांच्यासाठी स्पेशल. आणि जर काही पुन्हा याच्या व्यतिरिक्त अडलं तर आपल्या इन्स्टिट्यूटचा जो हेल्पलाईन नंबर आहे 7249787277, त्या नंबरवरती पण तुम्ही संपर्क करू शकता. व्हॉट्सअपला पण त्या नंबरच्या मेसेज करू शकता काही अडलं तर. म्हणजे अडायसाठी आपण काही ठेवलं नाही आणि शिकवताना तर कन्फ्युजन व्हायचं होते तिथपर्यंत काही शिल्लकच नाही आहे. ठीक आहे, याच्या व्यतिरिक्त आता महत्त्वाची गोष्ट की सर एवढं सर्व तर ठीक आहे, पण आता हे नेमकं आमच्याकडे असणार कधीपर्यंत? तर तुम्हाला माहीत आहे की आपली म्हणजे व्हॅलिडिटी कोर्सची जर तुम्ही बघितली जनरली तुम्हाला 6 महिने दिसते. किती दिसते? 6 महिने. परंतु आपण थांबतो कमी, चालतो जास्ती, तर 6 महिने न राहता आपण काय केलं आहे, त्याची व्हॅलिडिटी 12 महिने ठेवली आहे. किती ठेवली आहे? 12 महिने. म्हणजे सलग जॉईन झाल्यापासून 1 वर्षापर्यंत तो कोर्स तुमच्या जवळ असणार, जोपर्यंत तुमचं ॲक्टिवेशन आहे तोपर्यंत. म्हणजे वैधतासुद्धा आपण 12 महिने ठेवली. तुम्ही महाराष्ट्रात शोध घेऊन बघायचं की हा कंटेंट, ही व्हॅलिडिटी पुन्हा कुठे मिळते का ते चेक करायचं. ठीक आहे, व्हॅलिडिटी किती असणार? 12 महिने, ज्या दिवशी तुम्ही जॉईन केला त्या दिवशीपासून. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा पार्ट सर ठीक आहे, मग आता याची फीज किती असणार? तर फीज 5999 आहे, परंतु त्याला आपण 45% ऑफ केला आहे, 45% ऑफ केला आहे आणि त्याची प्राईस आहे 3333. त्याची प्राईस आहे 3333. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट की फीज नॉन रिफंडेबल आहे, म्हणजे फीजचा परतावा होणार नाही. त्याचं कारण असं असतं की तुमची फीज येत असताना डायरेक्ट मला न येता GSTपासनं, चार्जेसपासनं बऱ्याचशा गोष्टी कटत कटत 3 दिवसानंतर माझ्याकडे येतात. त्याच्यामुळे जर तुम्ही हातात दिले तर मी हातातनं परत देऊ शकतो, पण ऑनलाईन येणारा पैसा कधीच रिटर्न करता येत नाही किंवा रिटर्न होत नाही, कारण तुम्ही दिला तेवढा माझ्यापर्यंत येत नाही. ठीक आहे, तर तो विषय वेगळा, तरी पण फीज काय नॉन रिफंडेबल आहे हे लक्षात ठेवायचं. म्हणजे जॉईन करायच्या पहिले पूर्ण विचार करायचा आणि मगच काय करायचं जॉईन. मी तुम्हाला पहिलेच सांगितलं, सर्व आपलं काम पारदर्शक असतं. काय असतं? पारदर्शक. मग आता 3333 प्राईज आहे, पण आपण इथे कधीच थांबत नाही. आपण प्रत्येक कोर्सवरती ॲडिशनल पुन्हा काय करतो, ॲडिशनल. ठीक आहे, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत एक कुपन कोड आहे आपला Open Mind Guruji नावाचं. काय Open Mind Guruji नावाचं कुपन कोड आहे, ज्याच्यामध्ये पुन्हा 10% एक्स्ट्रा ऑफ होतं, म्हणजे ऑफमध्ये पण पुन्हा 10% एक्स्ट्रा ऑफ होतं. तर तो कोर्स तुमचा 3333 न पडता 2999 पडता. आता तुम्हाला जर ही प्राईस जास्ती वाटत असणार तर तुम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये भ्रमंती करायचं आणि महाराष्ट्रामध्ये रिसर्च करायचं, शोध घ्यायचा आणि बघायचं की मी देत असलेला कंटेंट, मी देत असलेली क्वालिटी या फीजमध्ये कुठे तुम्हाला मिळते काय, त्याचा आवर्जून शोध घ्यायचा. म्हणजे मग मनामध्ये तुमच्या प्रश्नच येणार नाही की सर ही फीज जास्त आहे किंवा तुम्हाला जास्त वाटणार नाही, मग वाटणार की कमी, किती कमी झाली ते तुमच्या तेव्हा लक्षामध्ये येणार. ठीक आहे, आता महत्त्वाचं इन्स्ट्रक्शन तुम्हाला ॲपवरती, काय इन्स्ट्रक्शन महत्त्वाचं की तुम्हाला त्याच्यासाठी ॲप डाउनलोड करावं लागेल CSTA Launchpadची, ते प्ले स्टोअरवरती पण अवेलेबल आहे. ठीक आहे, व्हॉट्सअपला पण तुम्ही फोन करून मेसेज करून पण मागवू शकता. जर तुम्ही आयफोन युजर असणार तर या इन्स्टिट्यूटच्या नंबरवरती मेसेज करायचा आणि आयफोनची लिंक मागवून घ्यायची, तुम्हाला आयफोनची पण लिंक मिळून जाईल. त्याच्यानंतर महत्त्वाचं फक्त मी तुम्हाला रिवाइंड करून देतो पूर्ण, काय की व्हिडिओ फक्त मोबाईलमध्ये दिसणार. ठीक आहे, तुमच्या टेस्ट झाल्या, PDF झाल्या, त्या सर्व तुम्ही लॅपटॉप कम्प्युटरमध्ये बघू शकता, पण मोबाईलमध्ये फक्त आणि फक्त व्हिडिओ मोबाईलमध्ये दिसणार. दुसरी गोष्ट की कोणत्याच PDFची प्रिंट होणार नाही, ते महत्त्वाचं, म्हणजे फोनच यायला नको, आम्हाला प्रिंट मारायचा आहे, म्हणून सर्व क्लिअर तुम्हाला करून देता. फीज नॉन रिफंडेबल आहे, म्हणजे एकदा जॉईन केलं की फीज रिफंड होत नाही. सर्वात महत्त्वाचा पुन्हा चौथा महत्त्वाचा पॉईंट की तुम्ही ज्या नंबरनी रजिस्टर्ड केला आहे आणि जॉईन केला आहे तो नंबरसुद्धा बदलता येत नाही. म्हणजे एकदा तुम्ही नंबर जो टाकला त्याच नंबरनी जर रजिस्टर्ड केला, जॉईन केलं, तो नंबर आपल्याला बदलता येत नाही. हे सर्वात महत्त्वाचं आहे. तर हे सर्व होती माहिती तर आपल्या विद्युत ब्रह्मास्त्राची, ज्या ब्रह्मास्त्राच्या मदतीने महाराष्ट्रातील हजारो विद्यार्थ्यांनी आपलं भविष्य, आपला अंधकार दूर केलेला आणि आपले भविष्य घडवलेलं, आपलं स्वप्न पूर्ण केलेलं आहे. आता तुमची वेळ आहे याच्यानंतर की नेमकं आपल्याला कशा पद्धतीने आपल्याला आपलं भविष्य घडवायचं आहे, कारण तुम्हाला मार्गदर्शन खूप गरजेचं आहे. मार्गदर्शन जर का चुकलं तर आपली वाट पण चुकीची होते, कारण मार्ग कोणताच थांबत नाही, मार्ग सतत कंटिन्यू चालत असतो, पण नेमका तुम्हाला जायचं कुठे आहे ते ठरवतं तुमचा योग्य मार्ग. जर तुम्ही योग्य मार्गाने गेले तरच तुम्ही योग्य ठिकाणी पोहोचू शकता. ठीक आहे, हे सर्व होतं इंट्रोडक्शन कशाचं, तर विद्युत ब्रह्मास्त्र Electrician आणि वायरमॅनच्या विद्यार्थ्यांकरता मास्टर कोर्स होता, जो आपल्या कोणत्याही टेक्निकल परीक्षेकरता, स्पर्धा परीक्षेकरता एकदम उपयुक्त आहे. आता अधिक माहिती जर पाहिजे असली तुम्हाला तर आपल्या इन्स्टिट्यूटच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा किंवा सरळ ॲपमध्ये जायचं, ॲप डाउनलोड करायची आणि तिथनं तुम्ही काय करू शकता, याला डाउनलोड करू शकता. ठीक आहे, या सेशनला इथे थांबवतो, ब्रेक घेतो. धन्यवाद.